आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
घरफोडी करणाऱ्या आरोपींना मुद्देमालसह केले जेरबंद. Dhule जिल्ह्यातील दोंडाईचा शहरातील भगवती इंजिनियर वर्कशॉपच्या दुकानाचं शटर उचकटून अज्ञात चोरट्यांनी मुद्देमाल चोरी केल्यानं दोंडाईचा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे तसेच पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दोंडाईचा शहरातीलच सनी उर्फ जग्गू दिलीप चौधरी आणि प्रकाश नामदेव भोई यांच्यासह दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता सदर गुन्ह्याची कबुली देत चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलिसांनी 4 आरोपी निष्पन्न करून त्यांच्या ताब्यातून सुमारे 48 हजारांचा मुद्देमाल हस्तगत करून दोंडाईचा पोलीस ठाण्यातील गुन्हा उघडकीस आणलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.